नमस्कार मैत्रिणींनो, मनीषा किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आजची आपली स्वीट डिश आहे आणि आपण आज बनवणार आहोत कस्टर्ड. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर यासाठी आपल्याला ड्रायफ्रूट लागणार आहे. तर आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घातले तरीही चालतील. त्यासाठी मी ड्रायफ्रूट घेतले. यामध्ये आपण घेतलेत बदाम, त्याच्यानंतर काजू. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे वेलची पूड. तर काजू आणि बदामाचे काप करून घ्यायचे. आणि याच्यासाठी मी फ्रूट घेतले ॲपल, आणि तुम्ही डाळिंब घेतलं तरी चालेल किंवा तुमच्या आवडीनुसार इतर फ्रूट घातले तरी चालेल. फक्त कस्टर्ड बनल्याच्या नंतर, थंड झाल्याच्या नंतर फ्रूट टाकायचे, नाहीतर मग फ्रूट काळे पडतात. तर आता याच्यासाठी मी 1 लिटर दूध गॅसवर तापायला ठेवलं आहे आणि दूध आपलं तापून झालं की आपल्याला मेन लागणार आहे कस्टर्ड पावडर. आता माझा फ्लेवर आहे व्हॅनिला आणि असा छान येल्लो कलरमध्ये येतो. तर आता मी आपल्याला जास्तीत जास्त 1 ते 1.5 चमचा लागते फक्त ही पावडर 1 लिटर दुधासाठी. जर तुम्हाला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पावडरचं प्रमाणही वाढवू शकता, पण फार घट्टही ती छान नाही लागत. मीडियम क्वांटिटी असेल तर मस्त लागते अशी. तर आता आपण पाहूया. मी एकीकडे दूध गरम करायला ठेवले आणि आता मी तुम्ही हे कस्टर्ड डायरेक्ट टोपामध्ये नाही घालायचं आहे, एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा ग्लासमध्ये हे आपल्याला दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये थोडंसं छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याची गुठळी होणार नाही. आणि याच्याने ओतताना जेव्हा आपण दुधामध्ये ओतणार आहोत त्यावेळेस सारखा चमच्याने आपल्याला ढवळत राहायचे, म्हणजे त्याच्या गुठळ्या बनत नाही आणि खूप छान असं त्याचं ते स्ट्रक्चर बनतं. तर आता मी पाणी घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी आणि मी आता याच्यावर 1 चमचा मोजून कस्टर्ड घालणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते केवढा चमचा घेतलाय तो. तर मैत्रिणींनो, हा 1 चमचा मी आत्ता कस्टर्ड घेतले, अजून अर्धा चमचा घेणार आहे मी. खूप छान आणि थंड झाल्यावर तर अजूनच सुंदर लागतो. माझा एकीकडे डाळ भाताचा कुकर चालू आहे, कारण मग पटकन काम आवरेल. एकीकडं कस्टर्ड, एकीकडं डाळ राईस, म्हणजे कुकरही थंड होईल आणि माझं कस्टर्डही थंड होईल. कारण मला अजून बनवायची चपाती, मेथीची भाजी, गवारीच्या शेंगा, आज खूप सारे मेनू आहेत उपवास सोडायला. तर आता मी परत अर्धा चमचा कस्टर्ड घेतले आणि तुम्हाला दाखवते. हे असं छान मिक्स करून घ्यायचे एकदम व्यवस्थित. आता छान मिक्स झाले. मी तुम्हाला दुधामध्ये ओतताना दाखवते.
हे पाहू शकता, हे बघा अजिबात गुठळी वगैरे काही नाही, असं मस्त मिक्स केले मी ते. आणि आता आपण हे दुधामध्ये घालणार आहोत. तर यासाठी आपल्याला साखर तुम्ही नंतर घातली तरी चालेल, आधी घातली तरी चालेल. तर पहिल्यांदा मी तुम्हाला कस्टर्ड घातलेलं दाखवते आणि नंतर आपण साखर, ड्रायफ्रूट हेही घालणार आहोत त्यामध्ये, तेही. तर मैत्रिणींनो, आता मी असे मस्त बदामाचे काप करून घेतले, ते याच्यामध्ये घालून घेते. त्याच्यानंतर काजूची पाव असे छान बारीक कट करून घेतलेत, तेही मी सर्व याच्यामध्ये घालून घेतलेत. त्यात दूध ज्या भांड्यात मी गरम केलेलं होतं त्यातलं मी थोडंसं दूध वापरलेलं आहे आणि त्याच भांड्यामध्ये मी हे कस्टर्ड बनवत आहे. आणि आता आपण मिक्स केलेलं जे कस्टर्ड पावडर आहे ते मी मिश्रण याच्यामध्ये ओतून घेते, बघू शकता तुम्ही. आता मी ओतलंय. ह्याच्यानंतर कंटिन्युअसली आपल्याला चमच्याने मिश्रण ढवळत राहायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्याचं घट्टसरपणा कसा आहे तोही मी दाखवते. तुम्ही म्हणजे ॲक्च्युली ह्या कस्टर्डचा रंग असा थोडासा पिवळसर येतो आणि तोच नॅचरल कलर छान वाटतो. पण जर तुम्हाला अजून कलरफुल करायचं असेल तुम्ही थोडासा हलकासा येल्लो कलर याच्यामध्ये वापरू शकता, पण गरज नाही, कारण हे नॅचरल खूप छान दिसतं असंच. तर मी तर नाही वापरणार, पण तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. हे जसं जसं गरम होतं, जसं जसं याला उकळी यायला लागते तसं तसं याचं प्रमाण घट्ट होत जाते. आत्ता हे तर चालूच आहे. माझा गॅसही मी स्लो ठेवला आहे आणि याच्यामध्ये मी साखर घालून घेते आणि आपल्याला याच्यामध्ये वेलची पूडही घालायची अजून. तर आता साखर आवडीप्रमाणे, तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडीशी जास्त आणि गोड नसेल आवडत तर 2 छोट्या वाट्या मी साखर घालून घेतली याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये घालते वेलची पूड. आता मी याच्यामध्ये वेलची पूडही घालून घेतली आहे आणि आता आपलं सगळी सामग्री याच्यामध्ये घालून झाली आहे. आता याला छान उकळी आली, थोडंसं घट्टसरपणा आला की गॅस बंद करायचा. हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आणि मग त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲपल किसून घालायचा किंवा त्याचे छोटे छोटे काप करून घालायचे, तेही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. जर तुम्हाला असे मोठे तुकडे आवडत असेल तर तुम्ही तसं ठेवू शकता किंवा मग असं किसून घातलं, मोठे किसणीने असं किसलं ना तरीही छान लागतं ते. डाळिंबाचे दाणे घालू शकता, चिक्कू घालू शकता, तुम्हाला जे फ्रूट आवडतं ते याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आणि याच्यानंतर तुम्हाला हवं तर तुम्ही असं बाहेर ठेवूनही ही कस्टर्ड वापरू शकता किंवा जर तुम्हाला थंड आवडत असेल तर हे थंड झाल्यावर फ्रूट टाकून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे छान ते ड्रायफ्रूटही त्याच्यात भिजले जातात, फ्रूटही मस्त त्याच्यामध्ये मिक्स होतं आणि खूप छान अशी याची टेस्ट लागते. अगदी बासुंदीला तोड देणारा हा ॲटम आहे आणि पटकन बनणारा आहे. बघू शकता आता असं घट्टसरपणा यायला लागला आहे त्याला. मी फार घट्ट करत नाही, तुम्हाला जर जास्त घट्ट आवडत असेल तर तुम्ही कस्टर्ड पावडर 2 मोठे चमचे भरून टाका, म्हणजे तुम्हाला हवं तसं होईल. आता हे दूध 1 लिटरला थोडंसं कमी आहे म्हणून मी याच्यामध्ये 1.5 चमचा घातला आहे. जर तुमचं पूर्ण 1 लिटर दुधामध्ये तुम्हाला बनवायचे असेल तर मग तुम्ही 2 मोठे चमचे कस्टर्ड पावडर याच्यामध्ये वापरा. तर मैत्रिणींनो, आता याला बघा छान उकळी आलेली आहे आणि आपलं मिश्रणही हवं तसं घट्ट झालं आहे, कारण हे फ्रूट टाकल्यावर अजून घट्ट वाटेल आणि थंड झाल्यावर याचा घट्टपणा अजून थोडासा वाढेल. त्याच्यामुळे या प्रोसिजरला तुम्ही गॅस बंद करायचा आहे आता, कारण छान 5 मिनटं उकळी आली की ते मस्त मिक्स होतोय. तर आता मी गॅस बंद करणार आहे, पाहू शकता. आणि आता हे मी थंड करायला ठेवते. कस्टर्ड बनवताना मी ॲपलची साल काढून घेतली आणि बारीक कट करून अर्धा ॲपल घेतला आहे आणि अर्धा मी तुम्हाला किसून दाखवते. म्हणजे आपण अर्धा ॲपल किसलेला टाकला आहे आणि अर्धा ॲपल अशा छोट्या छोट्या मी फोडी करून घेतल्या. तुम्ही पाहू शकता पातळ पातळ एकदम, म्हणजे त्या खातानाही छान लागेल. तर तुम्हाला अशा फोडी आवडल्या तर फोडी करा किंवा तुम्हाला जर किसून आवडत असेल तर किसून टाका. मैत्रिणींनो, आता आपलं हे छान थंड झालं आहे बघा, मी दूध हे केलं आहे, पण मी ना जर हे गरम असतानाच हलवलं असतं तर ही साय पण याला आली नसती. जर आता मला गडबड होती, खूप सारा स्वयंपाक करायचा होता म्हणून मी असंच ठेवून दिलं, पण काही हरकत नाही, ही साईच आहे, त्याच्यामुळे तुम्ही अशी तिला छान मिक्स करून घ्या. आणि आता यानंतर मी हे अर्धा ॲपल किसून घेतला आहे, अर्धा ॲपल मी बारीक कट करून घेतला आहे, आत्ताच तुम्हाला मी सांगितलं. आता तो मी याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर असं थंड झाल्याशिवाय फ्रूट टाकू नका, नाहीतर फ्रूट काळं पडतं आणि मग कस्टर्ड खायलाही तुम्हाला छान वाटणार नाही. त्यामुळे कस्टर्ड बनवताना फक्त एवढीच काळजी घ्यायची की पूर्ण थंड झाल्याशिवाय त्याच्यामध्ये फ्रूट घालू नका. आणि आता हे छान मिक्स करून घ्या. आता तुम्ही असंही खायला दिलं तरी ते छान लागेल, पण आमच्याकडं मुलींना थंड आवडतं, म्हणजे मस्त असं आईस्क्रीमसारखं बासुंदीसारखं ते छान होतं ना. आता बघू शकता तुम्ही किती घट्ट झालं आहे ते, हे पाहू शकता. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की थंड झालं की ते छान घट्ट होतं आणि मग फार घट्ट असेल तर खायला पण मजा नाही येत, त्याच्यामुळे हे एकदम परफेक्ट आहे आपलं. तर आता मी हे थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवणार आहे. तो थंडगार कस्टर्ड तर आपला आता रेडीच झाले. मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा. कमेंट तर करायचीच आहे. कमेंटच्या बाजूला हाईपचं एक बटन आहे, तेही प्रेस करायचं आहे. धन्यवाद.